तसा आपण सुद्धा एकवटलो पाहिजे, तर आणि तराच्या सरणाला टक्कर देऊ शकाल. नाहीतर उद्या मुंबईच काय, महाराष्ट्र गिळतील, देश गिळतील आणि हा आपला आदिवासी बांधव असाच राहील इथं मागासून. अरे आपण कधी पुढे जायचा? गेलाच पाहिजे. जय आदिवासी.
असं तो बाळासाहेबांचा आवाज. त्याच्यानंतर राजसाहेब ठाकरे यांचा आवाज. झालं सगळ्यांचं बोलून, आता मी बोलू. हा आपला आदिवासी भाग हा पुढे गेलाच पाहिजे. मी सांगतच होतो आधीपासून, सावध राहा, सावध राहा आणि यापुढेही सावध राहा. जय आदिवासी. त्याच्यानंतर नरेंद्र मोदी.
मित्रों, मेरे प्यारे सभी देशवासियों, यहाँ पर कितना बढ़िया कार्यक्रम रखा गया है. मित्रों देखिए, आज मुझे इतना आनंद हो रहा है, इतना कभी नहीं हुआ. मित्रों, मेरी तरफ से सभी को जय आदिवासी.
त्याच्यानंतर मराठी कलाकार मकरंद अनासपुरे हे सुद्धा.
आ बाबा बाबा बाबा, <laughs> अगं ए गंगे, अगं तुला सांगायचं काय, अगं इथं काय नुसता आदिवासी गाण्यांचा नुसता तन काय. <laughs> ए गंगे, चल गडे, आता आपल्याला आदिवासी कार्यक्रमाला गेलंच पाहिजे म्हण. अरे सर्ग सर्ग म्हणत्या तो योच की काय. अरे जिथं आमचे आदिवासी लोक तोच आमचा सर्ग बाबा. <laughs> असो काय का विषय असो ना.
त्याच्यानंतर सनी देओल यांचा आवाज.
ओए, ये 5 किलो का आदिवासी का हाथ है, ये जब किसी पे पड़ता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है. और कसम टंट्या मामा के, कसम बिरसा मुंडा के, गर्दन उखाड़ दूंगा. ओए समझा दो इनको.
जय आदिवासी असा त्यांचा आवाज. त्याच्यानंतर दादा कोंडके यांचा आवाज.
अहो टोपले साहेब, काय सांगायचं काय, ते एकदम जोरात कार्यक्रम झाला. अरे जगदम भाऊ, एक नंबर, एक नंबर. हे मावशे, अगं तू यायला पाहिजे होती कार्यक्रमाला. जय आदिवासी.
असा तो निळू फुले यांचा आवाज. त्याच्यानंतर कोई मिल गया मधले ऋतिक रोशन.
अरे अरे मैं आज नाशिक में गया था, <laughs> बढ़िया कार्यक्रम हुआ, एकदम बढ़िया, मुझे तो बहुत अच्छा लगा. और मेरे साथ जादू भी आया था, <laughs> जादू भी आया था, बहुत अच्छा.
त्याच्यानंतर अमिताभ बच्चन यांचा आवाज.
नमस्कार नमस्कार नमस्कार. देखिए, सभी को मेरी तरफ से जय आदिवासी. आए आए आए. अरे देखिए भाई साहब, ये जो बातें होती है हमारे मुताबिक नहीं होती भाई साहब. आए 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 आए, सच्ची बात कहता हूँ, मेरी तरफ से सभी को दिल से जय आदिवासी भाई. आए आए आए.
त्याच्यानंतर सुनील शेट्टी. ए बाबू भैया, ए
अरे कितना अच्छा कार्यक्रम था, तू आना चाहिए था बाबू भैया, आना चाहिए था, एकदम बढ़िया ए बाबू भैया.
त्याच्यानंतर बाबू भैया सुद्धा, आता त्याला नेलं नाही म्हणून.
अरे देवा रे देवा, अरे साल्या राजू कुत्र्या, अरे माहेर गाव काय को लेके नहीं गया बाबा, एक खोपड़ी तोड़ रे साले का खोपड़ी तोड़. लेकिन एक बात तो कहना चाहूंगा, मेरी तरफ से जय आदिवासी रे बाबा, जय आदिवासी.
तर धन्यवाद. अजून आहेत कलाकार, पण कार्यक्रमाला सुद्धा उशीर होतोय. तर जय आदिवासी.